शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पामध्ये कोणावरही अन्याय न होता संवादातून सहमतीचं पाऊल उचललं जाणार आहे. या महामार्गाला विरोध हा फक्त राजकारणासाठी आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला जात आहे. प्रत्यक्षात अनेक शेतकऱ्यांनी भूसंपादनास मान्यता देऊन सातबारेही सादर केले आहेत. त्यामुळं विरोधकांनी राजकारण न करता विकासाला प्राधान्य द्यावं, असं आवाहन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत केलं.
शक्तिपीठ महामार्गामुळे कोल्हापूर जिल्ह्यात औद्योगिक, I T तसेच पर्यटन क्षेत्राला मोठी चालना मिळणार असून रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. या महामार्गामुळे कोल्हापूरचा ग्रामीण भाग, विशेषतः भुदरगडसारखा टोकाचा तालुका विकासाच्या मुख्य प्रवाहात येणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी महामार्गाला पाठिंबा दिला असून त्यांच्या शिष्टमंडळाची आणि प्रशासनाची संयुक्त बैठक मुंबईत यशस्वीरित्या पार पडली. आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं की शक्तिपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. कोणावरही अन्याय न होता संवादातून सहमतीचं पाऊल उचललं जाणार आहे. या पत्रकार परिषदेला शक्तिपीठ महामार्ग समर्थन समितीचे अध्यक्ष दौलतराव जाधव, माजी महापौर राजू शिंगारडे, नवनाथ पाटील, अमोल मगदूम, सचिन लंबे, रोहित बाणदार, राम अकोळकर, दत्तात्रय कुलकर्णी, कमलाकर जगदाळे, किशोर घाटगे आदी उपस्थित होते.
शासनाचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असणारा शक्तिपीठ महामार्ग या संदर्भात कोल्हापूर जिल्ह्यातील बासष्ट गावातील जे बाधित शेतकरी आहेत त्यांची आणि एम एस आर डी सीचे एम डी अनिल गायकवाड आणि सर्व अधिकारी व आमची एक चांगली बैठक काल एम एस आर डी सीच्या बांद्राच्या ऑफिसमध्ये पार पडली. विरोधकांचे आरोप आमच्यावर तीन महत्त्वाचे होते की या ठिकाणी एक हजार फूट रस्ता रस्त्याचा हा रस्ता होणार आहे, एक हजार फूट रुंदीचा, तर हा आरोप अत्यंत चुकीचा आहे. तीनशे फुटाचा हा रस्ता होणार आहे आणि यामध्ये कनेक्ट असणारे दुसरे म्हणजे छोटे छोटे रोड जे असणार आहेत साईडचे ते देखील यामध्ये असणार आहेत. नंबर दोन, पूरबाधित क्षेत्रामध्ये भरावाचे पूल केले जाणार असतात, त्यामुळं पूर परिस्थितीमध्ये शेती नुकसान होणार अशा पद्धतीचा दुसरा आरोप होता. पण या ठिकाणी अलमट्टी धरणाची उंची वाढेल अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज त्या ठिकाणी पिलरवरती पूल बांधण्याचा निर्णय आम्हाला त्या ठिकाणी सांगितला. तिसरा निर्णय असा होता की दराच्या बाबतीत सातत्यानं आरोप करण्यात येत होते, पण जे गेल्या तीन वर्षामध्ये आजचा रेडे रेकनरचा दर आणि गेल्या तीन वर्षातले व्यवहार आणि याची सांगड घालून या ठिकाणी दर फिक्स करून त्याचा डबल म्हणजे जर पन्नास रुपये तो दर असला तर शंभर रुपये धरले जातील, पुन्हा त्याला त्याचा डबल म्हणजे दोनशे रुपये ते होतील आणि वरती सहमतीनं शेती दिल्यामुळं पंचवीस टक्के अशा पद्धतीचे अडीचशे रुपये होतील, अशा पद्धतीचा दर शासनानं देण्याचं या ठिकाणी मान्य केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत आणि हे होत असताना शेतकऱ्यांच्या इतर सोयीसुविधा असतील याकडे देखील दुर्लक्ष होणार नाही आहे. यामुळं जिल्ह्याचा विकासच होणार आहे. माझी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती आहे की शासनाच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा.